इलेक्शन जवळ आली की यांना सुचतं, एरवी मात्र ते प्रश्न असेच राहतात.
सर्वात मोठा मुद्दा कोल्हापूर शहराची हद्दवाढ झाली पाहिजे.
हातात आहे मुद्दे ते सोडून नको त्या विषयांना खतपाणी घालत बसले.
भरीव कामगिरी केलेली काय दिसून येत नाही. अगदी ज्याला राजकारण कळत नाही त्याच्या पण लक्षात राहणार आणि राजकारणातला दर्दी असेल त्याला पण लक्षात राहणार.
I T park एक महत्त्वाचं आहे.
सत्तेसाठी काहीही करायची त्यांची तयारी असते.
पाच वर्षापूर्वी जो तांदूळ आपण बावीस रुपयाने खरेदी करत होतो तो तांदूळ आज बावन्न रुपये झाला.
नमस्कार, मी दीपक सूर्यवंशी. काही दिवसामध्ये निवडणुका डिक्लेअर होतील, त्या दृष्टीने आपण कोल्हापूरमधल्या काही भागांमध्ये जाणार आहोत. कोल्हापूरकरांची काय नेमकी समस्या आहे, कोल्हापूरमधल्या ज्या नागरिकांना येणाऱ्या म्हणजे चोवीसमधल्या ज्या खासदारांच्याकडून काय अपेक्षा आहेत, मागच्या म्हणजे एकोणीस ते एकोणीसमधल्या जे खासदार आहेत, सिटिंग खासदार, त्यांची कडून कोणती कामं राहिली असेल, या संपूर्ण माहिती आपण नागरिकांच्या समस्या असेल किंवा नागरिकांची मतं असतील ही जाणून घेऊया.
एकतर पहिला रोडची खूप अवस्था बेकार आहे, पहिला रोडचाच मुद्दा आहे, कारण की असल्या रस्त्यांवरनं गाड्या चालवून एकतर कमरेचे त्रास आणि गाड्यांची रिपेरी, महिन्या महिन्याला गाडीची कामं निघतात आणि कमरेचे त्रास प्रचंड. रोडचा पहिला मुद्दा त्यांनी रस्त्यात करायला पाहिजे.
कोल्हापूरमध्ये जेवढे म्हणजे ज्या काही गोष्टींची कमतरता आहे ना, ती त्याच्यावरती लक्ष देऊन ते पूर्ण केलेली जास्त चांगली आहे. ठीक आहे, असं पर्सनल म्हणजे हे नाही करत, एक जी कोल लोकांचं ॲट्रॅक्शन आत्ता सगळीकडे कोल्हापूरचं आपलं नाव आहे, लोकं आवडीने कोल्हापूरला फिरायला येतात, महालक्ष्मी दर्शनाला येतात. कोल्हापूरचं क्लायमेट चांगलं आहे, खाणंपिणं चांगलं आहे, सुखसोयी चांगल्या आहेत, लोकं पण चांगले आहेत. या यांनी लोकं येतात, पण त्या लोकांची अजून ॲट्रॅक्शन वाढतच राहिलं पाहिजे वर्षानुवर्ष. अशा दृष्टीने सगळ्या कोल्हापूरमध्ये आपल्या सुखसोयी व्हाव्यात अशी इच्छा आहे.
ते आत्ता जे आहेत ते कोणी ते मेन मुद्दे सोडून म्हणजे हातात आहे मुद्दे ते सोडून नको त्या विषयांना खतपाणी घालत बसलेत. ज्याची खरंच गरज आहे करायची त्याच्यावर भरपूर प्रश्न आहेत असे, त्यांनी करायला पाहिजे असं मला तरी वाटतंय.
कोल्हापूर शहरात I T क्षेत्र झालं पाहिजे. सर्वात मोठा मुद्दा कोल्हापूर शहराची हद्दवाढ झाली पाहिजे. जो हद्दवाढीचा विषय आहे तो राज्य सरकारकडे जर होत नसेल तर त्यात केंद्रात खासदारांनी लक्ष घालून कोल्हापूर शहराची हद्दवाढ केली पाहिजे. I T क्षेत्र आली पाहिजेत आणि विविध रोजगार निर्माण करण्यासाठी खासदारांनी केंद्र शासनाकडून मदत मिळवून दिली पाहिजे.
सध्या जे खासदार आहेत म्हणजे दोन हजार चौदापासून दोन हजार एकोणीसपर्यंत जे संजय मंडलिक असतील, यांनी कोणते कोणते असे को मुद्द्यावरती काम केलं किंवा त्यांच्याकडनं कोणता असा मुद्दा राहून गेला असं वाटतं, काय काय करायला अपेक्षित होतं, आपली काय अपेक्षा आहे?
भरीव कामगिरी केलेली काय दिसून येत नाही त्यांच्याकडून. त्यांनी मतदारसंघाच्या दृष्टीने केले असतील कामं, परंतु कोल्हापूरसाठी एक मोठं काहीतरी प्रोजेक्ट आणला आहे किंवा कोल्हापूरला कायमस्वरूपी लक्षात राहील असं खासदार म्हणून केलेलं कार्य काय लक्षात राहत नाही. आता ह्याच बाबतीत माजी खासदारांचं घेतलं, बास्केट ब्रिज त्यांनी योजना आणली, आज ती योजना पूर्ण करायच्या मार्गाला लागलेल्या आहेत. नितीन गडकरींच्याकडून त्यांनी तेवढा फंड उपलब्ध करून घेतलेला आहे, म्हणजे ते लक्षात राहील लोकांच्या कायमस्वरूपी. किंवा बास्केट ब्रिज जर झाला तर कोल्हापूरला एंट्रीला एक वेगळा लुक येणार आहे. आणि हे काम मग अगदी ज्याला राजकारण कळत नाही त्याच्या पण लक्षात राहणार आणि राजकारणातला दर्दी असेल त्याला पण लक्षात राहणार. तर असं काम तरी अजून विद्यमान खासदारांच्याकडून दिसत नाही.
दोन हजार चोवीसमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो महागाई कमी व्हावी. महागाई कमी व्हावी कारण ल सर्वसामान्य माणसाचं कंबरडं मोडलेलं आहे महागाईनं. साधारणतः पाच वर्षापूर्वी जो तांदूळ आपण बावीस रुपयाने खरेदी करत होतो तो तांदूळ आज बावन्न रुपये झाला, म्हणजे साधारणतः डबलपेक्षाही जास्त प्रमाणात महागाई वाढलेली दिसते. सामान्य माणसाला जगणं मुश्किल झालेलं आहे. सगळ्यात मोठा मुद्दा आहे तो महागाई, आणि महागाई कमी करण्यासाठी रोजगारीसुद्धा वाढली पाहिजे. रोजगार नाही आहेत, नवीन मुलं कॉलेज किंवा शिक्षण घेऊन बाहेर पडतायत, त्यांना रोजगार मिळत नाही आहेत, त्यामुळेसुद्धा बाकीचे गुन्हेगारी प्रवृत्ती पण वाढत आहे. तर याच्यासाठी महागाई कमी करणे आणि रोजगार देणे हा प्रामुख्यानं हा मुद्दा आम्ही मांडतो याच्यामध्ये.
पहिला मेन मुद्दा महागाईचा आहे. महागाईच कमी पाहिजे. महागाई जास्त जास्त असल्यामुळं गोरगरिबांना जगता येत नाही.
अन्न, वस्त्र, पाणी.
अन्न, वस्त्र, निवारा सगळ्यांना मिळावा, व्यवस्थित मिळावा, खालच्या दर्जापासून ते वरच्या दर्जापर्यंत व्यवस्थित मिळावा हीच. आणि नोकरी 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 आता नाही आहे, बेरोजगार पण आहे ना, नो लोकांना नोकऱ्या कुठं आहेत?
सध्या सगळेच पक्ष तसे बघायला गेले तर चांगलेच आहेत, पण आता या आता या महागाईच्या विरोधात त्यांनी काहीतरी बंड पुकारून नवीन काहीतरी करायला पाहिजे. आणि आता पाण्याची स्थिती प लोकांपर्यंत पोचत नाही आहे. पाणीपट्टी वगैरे सगळी महागाई झालेली आहे. वीज पण आता महागली आहे. त्यामुळे लोकांना आता जनजीवन विस्कळीत सगळं झालेलं आहे.
कोल्हापूरच्या लोकसभा इलेक्शनला यावर्षी दोन हजार चोवीसला मुद्दे महत्त्वाचे म्हणजे पंचगंगा प्रदूषण, अंबा अंबाबाई मंदिर विकास विकास आराखडा. जसं आता राम मंदिरच्या म बावीस जानेवारीला उद्घाटन आहे राम मंदिरचं, त्या माध्यमातून अयोध्येचा जसा विकास डेव्हलपमेंट झाली तशी आमची एक सर्वसामान्य कोल्हापूरकरांची इच्छा आहे की अंबाबाई मंदिरचं पण त्या धर्तीवर फुल नाही फुलाची पाकळी म्हणून विकास व्हावा, जेणेकरून बेरोजगारी कमी होईल आणि लोकांना धंदे वाढतील, या दृष्टिकोनातून हा मुद्दाही घेतला पाहिजे. त्यानंतर पंचगंगा प्रदूषण प्रदूषण असल्यामुळं लोकांनी पाण्याची समस्या येते, काही शेतकऱ्यांना अडीअडचण येते, परंतु मासे मरतात, असे काही जे प्रश्न आहेत पंचगंगा नदीमुळे, ते पंचगंगा नदीचं प्रदूषण दूर झाला पाहिजे, हा एक मुद्दा झाला पाहिजे. त्यानंतर रेल्वे रेल्वे आपल्याकडं जे वंदे भारत एक्सप्रेस जी भारतात चालू झालेली आहे त्या धर्तीवरच मुंबई ते तिरुपती असेल, मुंबई ते तुमचं अजमेर असेल, कोल्हापूर ते मुंबई, मुंबई ते अजमेर असे ते कोल्हापूर ते अजमेर, कोल्हापूर ते डायरेक्ट तिरुपती असे जे धार्मिक स्थळ आहे त्या धार्मिक स्थळावर रेल्वे चालू झाली पाहिजे, हे एक मुद्दे आहेत. आणि त्यानंतर पेट्रोल डिझेल याच्यावर दरावर थोडे अंकुश लाला लागलं पाहिजे. हे मुद्दे आज विकासाला दृष्टिकोनातून इलेक्शनला पाहिजे.
साफसफाईचा आहे, गटर विकासाचा आहे, पाणी पुरवठ्याच्या वेळ वाढवण्याचा आहे, कारण हद्दवाढीचा प्रश्न आहे शहराच्या, तो सोडवला गेला पाहिजे. हद्दवाढ सोडवल्याशिवाय आपल्याला केंद्र सरकारकडनं येणारा निधी वाढून येणार नाही आहे. निधी वाढून आल्याशिवाय आपल्याकडे जास्त डेव्हलपमेंट्स होणार नाही आहेत.
कुणीकडं पाणी येतं आहे, कुणीकडं नाही येत. आणि तुमचं म्हणजे तसं बाकीचं काय नाही, डेव्हलपमेंट म्हणजे इथं I T I T park एक महत्त्वाचं आहे. I T park म्हणजे श नोकरीसंदर्भात आता सध्या तर भरपूर मुलं आता रो बेरोजगार आहेत, त्यांना रोजगार मिळायला पाहिजे. आता बोलायचं म्हणजे आता कुठल्या पक्षाकडनं बोलायचं हे काही प्र प्रश्न झालेला आहे. कारण का कुणाला हे दिलं तर ते कसं व्हायला लागले आता ते एक लहान मुलांसारखं ते तळ्यात मळ्याचं त हे झालं आहे. त्यामुळं कुठल्याही पक्षाला येऊन दे, खरं प्रगती ही पाहिजे बघा. कारण कुणालाही आता शिवसेना येऊन दे, नाहीतर भाजप येऊन दे, नाहीतर काँग्रेस येऊन दे, नाहीतर आता कुठलाही काय पक्ष येऊन दे, त्याच्याशी आता काय नागरिकांना काही नाही आहे. कारण का कुठल्याही पक्षाला दिले तर ते आता कसं व्हायला लागले, राजकारण वेगळंच होतं आहे. आपण एका व्यक्तीला दिलेलं असलेलं असते तर ते पुढं जाऊन त्याचं काय इकडनं तिकडे गेल्यामुळे ते निधीमुळं मी म्हणजे सगळं अडकून राहते, म्हणजे प्रगती. त्यामुळं आपण म्हणजे काय त्यात बोलणं म्हणजे जरा अवघड आहे.
कुठलाही पक्ष असून दे, आपण आता एक उमेदवाराला निवडून देतो, तो दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या आठवड्यात कुठल्या पक्षात जाईल का सांगता येत नाही, अशी आता सिच्युएशन झालेलं आहे महाराष्ट्रात. तर माझं काय मत आहे, व्यक्ती बघून काम करणारा मा माणूस कोण, तर अमुक अमुक. आता आमच्याच जर म्हणण्यानुसार जर काम करणारा माणूस सध्या दिसले तर धनंजय महाडिक. धनंजय महाडिक कोल्हापूर विकासासाठी भरपूर प्रयत्न करत आहेत. आता शंभर कोटीचे रस्त्याचा बजेट आणलेला आहे, त्यानंतर शंभर बसेस आणत आहेत, त्यानंतर बास्केट ब्रिजचा मुद्दा आहे, त्यानंतर कोकण रेल्वेचा मुद्दा आहे. या मुद्द्याला त्यांनी जाणीवपूर्वक लक्ष घातलेलं आहे. आणि छोट्या छोट्या अंगणवाडी असतील किंवा कुठले प्रश्न असतील या प्रश्नाकडे जाणीवपूर्ण लक्ष आता धनंजय महाडिक घालत आहे. त्यामुळं आम्हाला धनंजय महाडिकसारखा पुढचा खासदार हवा अशी अशी आमची एक इच्छा आहे.
येणाऱ्या इलेक्शनमध्ये खरं तर लोकशाही आहे आणि लोकशाही म्हणून मला असं वाटतं की सर्वसामान्यांना जीवन जगता येईल अशा पद्धतीनं सरकारनं काम केलेलं आहे. सध्या बेकारी वाढलेली आहे, नोकऱ्या मिळत नाहीत मुलांना, कामगार कायदे बदलत आहे सरकार. संविधान टिकलं पाहिजे, सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, महागाई कमी झाली पाहिजे, बेकारी कमी झाली पाहिजे, असं मला वाटतं.
कोल्हापूरमधले जे आता जे खा सिटिंगचे जे खासदार आहेत त्यांच्याकडून कोणते असे मुद्दे काम केलेले आहे किंवा त्यांच्याकडून कोणता असा एखादा मुद्दा राहिलेला आहे कामाचा असं वाटतंय, किंवा येणाऱ्या खासदारांच्याकडून कोणती अपेक्षा आहे आपले कोल्हापूरकर म्हणून?
कोल्हापूरकर म्हणून म्हटलं तर आता थेट पाईपलाईनचा प्रश्न बरेच दिवस भिजत घोंगडं होता, तो आता निवडणुका डोळ्यासमोर सो ठेवून सुटलेला आहे असं मला वाटतं. असे अनेक मुद्दे सांगता येईल की इलेक्शन जवळ आली की यांना सुचतं, एरवी मात्र ते प्रश्न असेच राहतात. सध्या जे राजकारण चाललेलं आहे ते अतिशय खालच्या दर्जाचं राजकारण चाललेलं आहे. राजकारण म्हणता येईल का असं वाटावं इतकं खालच्या पद्धतीनं लोक वागतायत. सत्तेसाठी काहीही करायची त्यांची तयारी असते. सर्वसामान्यांचे प्रश्न बाजूला राहतात, फक्त सत्ता मला माझ्या ताब्यात कशी राहील एवढाच राजकारण्यांनी विचार सुरू केलेला आहे. गेले एकोणतीस दिवस आमच्या अंगणवाडीच्या महिला संप करतायत. अमरावतीमध्ये पाच महिला उपोषणला बसलेल्या आहेत, तरीही याच्याकडे ढुंकून पाहायला सरकार तयार नाही. यांनी जगायचं कसं हा प्रश्न तयार झालेला असल्यामुळं आणि अत्यल्प मानधनावर महिलांना राबवून घ्यायची ही जी पद्धत आहे, धोरण आहे, ही धोरणं सरकारची बदलली पाहिजेत. सर्वसामान्यांना सहजा जगता येईल इतकं मानधन सोडून वेतन दिलं पाहिजे, बेकारी कमी झाली पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
स्वस्त होईल ही अपेक्षा होती आम्हाला. स्वस्त होईल, उलटं महागातच गेले की. हां, आता काय येतं आता बाजारात? शंभरच्या नोटमध्ये पाच किलो पिशवी भरत आहे आता. हां, वजन बारकं पोरगं पण आलेलं आहे. मग एकदम काय म्हणतात की हा झालं काय तर काय नाही रा- ज- जगायचं कसं आता?
या होत्या कोल्हापूरकरांच्या प्रतिक्रिया आणि त्यामध्ये आपल्याला सा लक्षात येतं की कोल्हापूरमधला जो चांगला विकास करेल आणि विकास करताना देखील कायमस्वरूपी कोणतं तरी एखादं महत्त्वाचं प्रोजेक्ट आणेल किंवा महत्त्वाचं काम करून दाखवेल अशाच लोकप्रतिनिधीच्या पाठीशी कोल्हापूरकर ठामपणे उभे राहतील हे आता या प्रतिक्रियेतून जाणून घेतलेलं आहे. आणि आपण कोल्हापूरच्या विकासासाठी कोणते कोणते मुद्दे असावे ह्या नागरिकांनी देखील स्पष्ट आपली भूमिका मांडली असली तरी मागच्या वेळेला काहींनी आश्वासन दिलेलं आहे, हे आश्वासन पूर्ण झालं की नाही याबद्दल देखील लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेल्या आहेत. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, Mumbai Tak.